नमस्कार श्रोते हो, ज्ञानेश्वरी अध्यायातील आज आपण दुसऱ्या अध्यायातील 23 पासून पुढील ओव्या घेऊयात. ओम नमो ज्ञानेश्वरा. हे आजीचे हे झुंज, काय जन्मा नवल तुझ, हे परस्परे तुम्हा व्याज सदाची अंथी. तरी आता काय जाहले, काई स्नेह उपनले, हे नेने जी परी कुडे केले. अर्जुना तुवा मोहे धरलिया ऐसे होईल, जे असती प्रतिष्ठा जाईल, आणि परलोकेही अंतरेल. एहिकेसी हृदयाचे ढिलेपण, येथे निकयासी नव्हे कारण, हे संग्रामी पतन जाण क्षत्रियांसी. ऐसोनी तू कृपावंतु, नाना परी असे शिकवितू, हे ऐकोनी पंडुसुतू काय बोले. या ओव्यांचे वर्णन करताना माऊली म्हणतात, आजचा हा युद्ध प्रसंग तुझ्या जन्मात नवीन आहे का? अरे, तुम्हा परस्परातील कलहाचे निमित्त नेहमीचेच आहे. मग आत्ताच काय विशेष झाले? तुला मोह कसा उत्पन्न झाला कोण जाणे. पण अर्जुना, तू हे फार वाईट केलेस. जर तू हा मोह धरशील तर तुझी प्रतिष्ठा जाईल आणि इही परलोकासही तू अंतरशील. अंतःकरणात शीतलता येणे चांगले नाही. क्षत्रियांना युद्धाचे ठिकाणी ही शीतलता म्हणजे नरकाचे साधन आहे. याप्रमाणे त्या दयाळू भगवंताने पुष्कळ प्रकारे केलेला बोध ऐकून अर्जुन म्हणाला, देवा हे इतुलियावरी, बोलावे न लागे अवधारी, आधी तूची विचारी संग्रामू हा. हे झुंज नव्हे प्रमादू, येथे प्रवृत्तलिया दिसत असे बाधू, हा उघड लिंग भेदू वाढवला आम्हा. देखे माता पितरे अर्चजती, सर्वस्वे तोषू पाव विजती, तिये पाठी केवी केवी वधजती आपुलिया हाती. देवा संत वृद्ध नमस्कारिजे, का घडे तरी पूजिजे, हे वाचोनी केवी निंदिजे स्वयं वाचा.
तैसा गोत्रगुरू आमुचे, हे पूजनीय आम्हा नियमांचे, मज बहुत भीष्मद्रोणांचे वर्तत असे. जया लागी मने विरू, आम्ही स्वप्नीही ना शंको धरू, तया प्रत्यक्ष केवी करू घातू देवा. वरी जळो हे जियाले, येथे आघवियासी हेची काय जाहले, जे यांच्या वधी अभ्यासिले मिरविजे आम्ही. मी पार्थू द्रोणाचा केला, येणे धनुर्वेदू मज दिधला, तेने उपकारे काय आभारिला वधी तया ते. जेथेचिया कृपा लाहिजे वरू, तेथेची मने व्याभिचारू, तरी काय मी भस्मासुरू. अर्जुन म्हणे. देवा समुद्र गंभीर ऐकिजे, वरी तोही आहाच देखिजे, परिक्षोभू मनी नेनिजे द्रोणाचिया. इथे अर्जुन म्हणतो, देवा, इतके काही मला सांगायला नको. प्रथम या युद्धाविषयी आपणच विचार करा. हे युद्ध नसून आमचे हातून फार मोठे प्रमाद दोषच घडत आहे. आम्हावर पूज्यजनांचा उच्छेद करण्याचा मोठा अवघड प्रसंग ओढवला आहे. असे पहा की माता पितरांची सेवा करावी, त्यांना सर्व प्रकारे संपुष्ट ठेवावे असा पुत्राचा धर्म आहे. असे असता उलट त्यांचाच आपण आपल्या हाताने वध कसा करावा? देवा, साधू संतांना नमस्कार करावा, घडेल तर त्यांची पूजा करावी, पण हे सोडून आपण आपल्याच मुखाने त्यांची निंदा कशी करावी? हे आमचे कुलगुरू असून आम्हाला सदा सर्वदा पूज्य आहेत. त्यातही भीष्म व द्रोणाचार्याविषयी माझे मन अतिशय ऋणी आहे. ज्यांच्याविषयी मनाने आम्हाला स्वप्नातही वैर धरता यावयाचे नाही, त्यांचा देवा आता घात कसा करावा? यापेक्षा आग लागो या जगण्याला. सगळ्यांचाच आज असे काय झाले आहे, जो आम्ही शस्त्रविद्येचा अभ्यास केला त्याची प्रौढी याचा वध करून मिरवायची का? मी द्रोणाचार्याचा शिष्य आहे. त्यांनीच मला धनुर्विद्या दिली. त्यांच्या उपकाराने बांधलेला मी त्यांचा वध करावा का? अर्जुन म्हणाला, त्यांच्या कृपेने वराची प्राप्ती करून घ्यावी, त्यांच्यावरच मी मनाने उलटावे.
असा मी काय भस्मासूर आहे? देवा, समुद्र गंभीर गंभीर असे ऐकतो, तथापि तोही तसा वरवरचाच गंभीर भासतो. परंतु या द्रोणाचार्यांच्या मनाला कधी क्षोभ ठाऊकच नाही. इथे आपल्या 239 ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. झालेली सेवा मी ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. ओम नमो ज्ञानेश्वरा.